नमस्कार मंडळी.
नमस्कार.
पाठीमाग आपण अ, सोनूच्या मम्मीचा व्हिडिओ टाकला होता ना की तू किती शिकेले.
हो.
तू आज टिकली कोणत्या कलरची लावली? ब्ल्यू कलरची.
अहो, आपण तिथे गेलो नव्हतो का जाहिरात करायला कुटीची?
कुठं? हा.
तर त्यांनी मला डब्बी दिली त्या ताईना, त्यात कलर कलरचे आहे, मग कलर कलरचे लावून राहिले आता.
तर हे चुकीचं आहे. कुंकू कोणत्या कलरचं राहतं?
लाल.
लाल कलरचं. तर कुंकाची जागा काही दिवसांना टिकलीनं घेतली.
घेतलीच.
लाल टिकलीनं ना, तर मग लालच पाहिजे टिकली.
हम्म.
ब्ल्यून, पिवळीन, निळीन, काय आणखीन काळी अशी नसती राहत.
काळी नाही लावीत.
हा, काऊन? त्या बाईचा नवरा मरेल राहतो.
हा.
मग हे निळीचा काय अर्थ होतो?
कलर साडीवर.
मॅचिंग.
हम्म.
पण परंपरा, पद्धत, संस्कृती कशाची आहे?
चॉकलेटी टिकली नाही तर लाल.
हा. तर मंडळी, विषय असा होता की सोनूच्या मम्मीचं शिक्षण सांगितलं आपण, त्याला कमेंट आल्या की सोन्याच्या पप्पाचं सांगा आता.
हं. हा.
तर मग मी आता माझं शिक्षण सांगणार आहे.
कमीच सांगा.
तो इज्जत कमी होईल का? अगं, नवऱ्याची इज्जत ती बायकोची इज्जत राहती.
हम्म.
मी जर जास्त शिकेला असलो तर तोही इज्जत करतील.
हम्म.
बाई, शिवकन्याचा नवरा किती शिकेली. आपल्या आपल्यातच काय कमीपणा वाटून घ्यायचं. हा.
म्हणून सोनूची मम्मी शाळेतच जात नव्हती म्हणून शिकली नाही अशी काही म्हणून ना मग डबल.
नाही ग, तो मनातून ते एक अंधश्रद्धा काढून टाक.
आंध्रश्रद्धा काढू.
हा, काढून टाक. तर मंडळी, मी सांगतो तुम्हाला आता मी शिक्षण अं, कसं घेईल.
सांगा मग.
तर मी पहिली ते पाचवी आमच्या गावात शिकलो, प्राथमिक शिक्षण.
इथं गावामध्ये शाळा.
जिल्हा परिषदची.
आम्ही शेतात राहतो.
हा, त्यावेळेस अं, लय अं, प्रसिद्ध शाळा होती आमची. आमच्या गावात एक पाटील मास्तर होते, ते खूप चांगलं शिकवायचे.
हो.
तर
सगळेच मास्तर चांगले शिकवते. आमच्या शाळेतले मास्तर चांगले शिकवत होते.
तर ते पाटील सरमुळं नाही का, आजूबाजूच्या गावात जे पाहुणे रावळे राहायचे ना, ते बी पोरग इकडं पाठवून द्यायचे, लेकरू द्यायचं.
शाळेत का?
हा, की इरेगावची शाळा लय चांगली आहे बुवा, असे जगन्नाथ पाटील सर होते त्यांच्यामुळं.
हा.
आणि आणखीन दुसरे एक पाटील होते, दिगंबर पाटील, हे ते त्या काळात चांगली शाळा होती ती. तर त्याच्यानंतर सहावी ते दहावी माझं तालुक्याच्या ठिकाणी झालं, भोकरदनला.
हम्म. कसे जात होते तुम्ही मग?
पास काढून एस टीची, तेव्हा काहीतरी तीस रुपये चाळीस रुपये अशी काहीतरी पास होती.
हा.
तर मग ती बी शाळा नावाजलेली होती तालुक्यात. न्यू हायस्कूल म्हणजे आताची एखादी खाजगी शाळा नाही का, जसे लोक फी भरून पोराचं ॲडमिशन घेते, नावाजलेली तशी ती शाळा होती.
हा.
मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा आहे ती होती, म्हणजे आज बी आहे, फक्त जागा चेंज झाली त्यांची आता.
आणि तिथं दहावीपर्यंत शिक्षण झालं माझं. शिक्षणामध्ये मी काही लय हुशार बी नव्हतो आणि लय येडा बी नव्हतो. मला दहावीला अडुसष्ट टक्के होते. आणि नंतर मी अकरावी बारावी कॉमर्समधून केलं. मला कॉमर्सला चौऱ्याहत्तर टक्के पडले.
मी तर कॉलेजला गेले नाही ना, अकरावीला गेले होते आणि मग अकरावीचीच माझ्याकडे टीसी आहे, पण मला ते सायन्स कॉमर्स आणि आर्ट काही कळतच नाही सोनूचे पप्पा.
हा, आणि तू कळून बी घेऊ नको, काही फायद्याचं बी नाही तो आहे.
नाही.
नाही, तू फक्त काळा मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, भाजी करणं पडते ना तुला, बस याचा अभ्यास करायचा.
हं. हा.
तर मग अकरावी बारावी कॉमर्समधून केलं मी, मला चौऱ्याहत्तर टक्के पडली. तर मी तालुक्यातून पहिला आलो होतो चौऱ्याहत्तर टक्क्यावर.
तालुक्यातून?
कारण कॉमर्सला काही जास्त ॲडमिशन राहत नाही, काहीतरी वीस एक पोरं असेल आमच्या कॉलेजला ना, अजून एक कॉलेज होती तिथं वीस एक, तर असे तीस चाळीस पन्नास काय पोरं असतील. त्याच्यात मी हायेस्ट मार्क घेऊन पहिला आलतो कॉमर्सला चौऱ्याहत्तरवर.
चौऱ्याहत्तर.
<laughs> तर आता मला मग हसू येतं. त्याच्यानंतर मग मी कॉमर्स केलं होतं, तर मी ठरवलं सी ए व्हायचं,
सी ए म्हणजे?
चार्टर्ड अकाउंटंट, म्हणजे कंपन्याचे आणखी काही बाकीचे आर्थिक व्यवहार असेल ना, त्याचा हिशेब तपासते ते, कळलं का?
हं.
तर मी सी ए होण्यासाठी एक एंट्रन्स राहते सी पी टी म्हणून, तर ती सी पी टीचं ट्युशन लावलं संभाजीनगरला, क्रांती चौकामध्ये लोहाडे हे सी ए ते क्लासेस घेत होते त्यावेळेस, आता घेते की नाही काही माहीत नाही. तर तिथे गेल्यावर कळलं की मला इंग्रजी येत नाही, गणित येत नाही, ते सगळं इंग्रजी गणितच.
बापरे.
मग ते काही दिवस केलं, म्हणलं वेळ वाया घालवण्यापेक्षा मग ते सोडून दिलं.
हं. हं.
मग मी काय केलं की विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, आता छत्रपती संभाजीनगर, तवाचं औरंगाबाद, तिथं मग बी ए जर्नलिझम, म्हणजे बी एच केलं पण स्पेशलायझेशन त्याच्यात पत्रकारिता.
हं. हं.
आणि तीन वर्ष केलं ते. तर सेकंड इयरला का थर्ड इयरला आमचं लग्न झालं, बरोबर आहे. मग डिग्री घेतली तिथून पत्रकारितेची, तर अनुभव बी लागत होता, पण मला पुढं शिकायची इच्छा होती ना. मग मी पुढं पुणे विद्यापीठात गेलो. आत हा आता बहुतेक नाव सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे.
शिकायला.
तर मग तिथं मी एक कोर्स राहतो M S C in communication studies, त्याला ॲडमिशन घेतलं.
मला जर कोणा विचारलं ना सोनूचे पप्पा तुझं काय शिकेले, मी म्हणते मास कम्युनिकेशन स्टडी.
हम्म. हा, मग तेच राहतं ना, जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन.
हम्म
तर तिथं मी दोन सेमिस्टर केले, चार सेमिस्टर होते ते, म्हणजे सोळावी सतरावी.
हम्म
हम्म. तर सोळावी कंप्लीट आहे आणि उरलेले सतरावीचे दोन सेमिस्टर मी काही पूर्ण नाही केले, कारण लग्न झालं ना, तर ही गावाकडं आणि मी तिकडं पुण्याला.
पुण्याला.
मग ते काय जुगाड जमत होतं का, मग ते दिलं सोडून आणि आलो संभाजीनगरला. आणि मग काही असे रॅन्डम कामं करायला लागलो, काही कंपन्या आहेत याच्यात त्याच्यात, बरोबर आहे, कशात बी काम करायचं, मग काही छत्र्या दुरुस्त करायच्या आहे ना, काय काय काम करतो मी संभाजीनगरला नवीन नवीन. लोकमत हेल्पलाईनला होतो. मग हे करता करता मग काही वर्तमानपत्र जॉईन केले म्या, अं, काही मार्केटिंगचं काम केलं, काही वितरणचं केलं, काही
दिवाळी अंक.
दिवाळी अंक, वार्ताहर. म्हणजे माझं शिक्षण व्हायला होतं तर त्याच्याशी संलग्नित काम करत होतो की मला पुढे चालून फायदा होईल म्हणून.
हम्म.
मग एका ठिकाणी पेपरमध्ये कामाला होतो, आठ हजार रुपये पगार होता आणि मला एक जण वाढून देत होतो दोन हजार, गोरख वृत्तांतवाले.
नवीनच काढला होता तेव्हा त्यांनी तो पेपर, क्लासेस होतो त्यांचा अगोदर.
हा, मग ते दोन हजार रुपयासाठी मी चांगलं मग काम सोडून दिलं आणि त्याच्याकडे गेलो, तर ते पेपरच गेला बंद पडून सहा महिन्यात, लॉसमध्ये आली त्याची गाडी.
हो. हो.
मग मी रस्त्यावर आलो ना, मग काम गेलं ना, ते पगार देईना काही नाही. बसल्यापेक्षा म्हणलं एक डॉमिनोज पिझ्झा म्हणून कंपनी होती, मग त्याच्यात लागलो मी. त्याच्यात लागलो तर माझं प्रमोशन होत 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 मी मॅनेजर झालो. मग त्या कंपनीत साडेचार वर्ष सलग काढली मी. मॅनेजर झाल्यावर मग त्यांनी मला गोव्याला पाठवलं.
हा.
गोव्याला बी तिकडं वास्को दी गामा, पलीकडचं टोक एकदम, तिथं पाठवलं. तर तिथं दीड वर्ष केलं म्या. पण मग ही गावाकडं ना, मी तिकडं.
तवा बी.
मग ही म्हणत तुम्ही का तिकडं लग्न केलं का?
अहो हे चार चार पाच पाच महिने येत नव्हते.
सुट्टी एका दिवसाची राहायची, यायलाच दोन दिवस लागायचे. कसं येते आणि खर्च बी लागायचा, पगार काही नव्हता. वीस एक हजार रुपये पगार येत होता, वीस हजार. त्या गोव्यात काय होणार आहे, वीस हजार यायचा, कधी यायचा शिल्लक पंचवीस हजार, कधी कमी बी यायचा पड्या पुड्या असल्या तर सोळा सतरा हजार. आळस देऊ राहिली का रातच्या आता नऊ सव्वा नऊ वाजले बरं का, तिला झोप येऊ राहिली आणि स्वाभाविक आहे दिवसभर जमून जाती. तर मग आम्ही गावाकडे आलो. शिक्षण सांगता सांगता हे बाकीचे बी सांगून देतो आहे की नाही. आणि आल्यानंतर मग म्हणलं आता संभाजीनगरला काही काम पाहू, तर तेवढ्यात कोरोना आला. ते संभाजीनगर
संभाजीनगर लोक गावाकडे आले.
हा त्यांचे जॉब गेले, मला कुठून नोकरी लागणार आहे. मग मी काय विचार केला की आपण इथंच काहीतरी करू.
इथंच काहीतरी करू.
आणि इतके वर्ष नऊ दहा वर्ष कामं केले कंपन्या ना यांना त्यांना पेपरमध्ये सगळीकडे, तर इच्छा नव्हती राहिली कोणाची तर काही काम करायची. म्हणलं स्वतःचं काही करू. तर तिकडं आम्ही एवढं म- वर्ष कामं केले, आमची काही बचत झाली नाही. खाया प्यायला पुराणा, दवाखाने हे ते राहते, शिक्षण पोराचं, बचत काही नव्हती, धंदा बी काय टाकणार.
शिक्षण.
मग आम्ही अं, कुक्कुटपालन, शेळीपालन चालू केलं. बाजारातून असे बारीक बारीक बकरा आणायचो आठशे हजार बाराशेचे.
त्याच्याजवळच झोपायचो तिथं वावरात.
हा, एकदा पंधरा सोळा अठरा पिल्ले केले, त्यातले दोन चार मरून गेले.
त्याला बॉटलीन दूध पाजायचो, पिल्ले छोटे राहायचे ना, त्याची मम्मी सोडून आणल्यावर.
हा, लॉसमध्ये नाही गेलो बरं का त्याच्यात बी. राहिले थोडेफार पैसे, पण कोंबड्या मग चांगलं राहिलं आम्हाला. कोरोना गिरोना होता सुरुवातीला, हे अंडे विकायचो आम्ही. आम्हाला कधी कधी लॉसमध्ये जायचो. असं काही श्रावण महिना आला जाऊ लोक अंडे खात नाही किंवा काही आजार आला कोंबड्या, पण अंड्याचा धंदा आमचा चांग दोन तीन वर्ष चांगला चालला. नऊ दहा हजार रुपये आम्हाला राहायचे, कधी कधी वीस वीस हजार रुपये बी राहत होते.
हा,
आणि आता बी सध्या आम्हाला शंभर रुपये त्यांचा खर्च जाऊन राहते. आता बी कोंबडे आहे आपल्याकडं, तर लक्ष नाही, कारण आम्हाला वेळ भेटत नाही.
लक्ष नाही तरी आमचं.
माय करती त्याला दाणे पाणी हे ते. आणि आपण आता परत त्याच्यावर ध्यान देणार आहे.
हम्म.
उन्हाळ्यात त्याचे सगळं डागडुजी करणार आहे आणि शंभर एक कोंबड्या आम्ही सांभाळणार आहे.
हो,
तर हा, आणि या कोंबड्या करता करताच मग आम्ही काय ठरवलं की एकदा व्हिडिओ काढायचे आहे ना ग.
चालू केले तर ते लय मोठे मोठे व्हिडिओ काढत होतो आम्ही, डायरेक्ट लॉंग व्हिडिओ कॉमेडी.
हा, पहिल्यांदा लॉंग व्हिडिओ काढायचो, जसे आता ब्लॉग बनवतो ना अशी आमची लॉंग कॉमेडी राहायची.
तसे हो.
पण ते आजूबाजूचे लोक नाव ठेवायला लागले आणि मग ते बंद करून टाकलं आम्ही ते लवकरच.
मग टाकलं बंद करून.
चांगलं ग्रो केलं तर चॅनल, अकरा हजार सबस्क्रायबर झाले ते. किती आळस देती.
आता नाही.
आणि बंद केल्याच नंतर मग शेती करायला लागलो, काही कोंबड्या सांभाळायला लागलो. गेल्या वर्षी काही बाहेरची बी शेती होती आमच्याकडं आणि दिली सगळी सरकी लावून. आणि
आणि बसलो त्यात एक लाख रुपये घालून घरून.
पाऊसच पडला नाही, लय मोठे पैसे गेले, आम्ही लॉसमध्ये आलो. तर मग विचार केला की आता जर काही आपलं ज जीवनात बदल घडवणारी गोष्ट असेल तर ती सोशल मीडिया आहे.
हो, सोनूचे पप्पा असंच म्हणे.
कारण आम्ही जे पहिलं जे दोन तीन महिने आम्ही व्हिडिओ काढले होते ना, तर त्याला लय चांगला रिस्पॉन्स भेटला होता त्यावेळेस बी.
खरंच
तर मग आम्हाला वाटलं की आपण फेमस होऊ शकतो.
आम्हाला आमच्यावर लयच भरोसा ना,
हा, मी म्हणलं फक्त तू ना कोणाचं ऐकू नको, मला फक्त एक वर्ष दे, मी एक वर्ष व्हिडिओ टाकतो म्हणलं.
कोणाचं ऐकू नको. तू मी म्हणलं होते सोनूचे पप्पा, मी एक वर्षात नंतर कामाला जाणार नाही बरं का. तर मी चार पाच महिन्यातच घरी राहिलेले, एक वर्ष पण नाही लागलं.
हा, तर मग तिला म्हणलं तू एक वर्ष दे मला, प्रयत्न करीन मी एक वर्ष मन लावून. मग आम्ही लय मन लावून प्रयत्न केला. आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ राहायचे ना, तर ओरिजिनल कॉमेडी राहायची ती. आता तरी डुप्लिकेटपणा करतो आम्ही, म्हणजे ओरिजिनल कशी जी आमच्या जिंदगीत घडेल आहे का ते जो नवीन होते लोकांसाठी, हे व्हायरल व्हायचे, ते मिलियन मिलियन मध्ये जायचे.
जोक तेच वापरायचो आम्ही.
आणि त्याच्यावर आम्ही व्हायरल झालो. मेहनत लय घ्यायचो. मग ते नवीन नवीन आम्हाला बी एवढं जमत नव्हतं ना, ॲक्टिंग वगैरे, एडिटिंग फिडिटिंग.
आता आता ऍक्टिंग चांगली जमते आम्हाला.
हा, सोनूची मम्मी तर ते एकदम भारी करते. कसं हा त्या बा झटके मारणं. तर मग असं करता करता आम्ही इथपर्यंत आलो. आता आता यूट्यूब चॅनल वगैरे मॉनिटाईज झाले. एक दुसरं बी झालं आता काल परवा आहे ना, त्याचा बी ॲडसेन्स पिन आला. हे सोनूची मम्मी ज्याच्यावर तुम्ही व्हिडिओ पाहू राहिले ना, हे बी मॉनिटाईज झालं. लय पैसे नाही येत आम्हाला. आम्हाला तेवढ्या लॉंग व्हिडिओला व्ह्यूज पाहिजे. जसं बाकीच्याला राहते ना एक लाख पन्नास हजार, आम्हाला असे येते सात हजार, आठ हजार, दहा हजार.
तसे तीन हजार दोन हजार.
हा, आणि ती शॉर्ट व्हिडिओ राहते ना, त्याला काही पैसे नसते भेटत. ते जेव्हा लाख लाख दीड लाख गेला तेव्हा कुठंतरी डॉलर बनते त्याच्यावर.
बरोबर आहे.
हा, तर मग असे किती सांगायणार आहे ते. तर लय नाही येत, पण पैसे येते आम्हाला. आणि जे येते त्याच्यात आम्ही समाधानी आहे. कारण आम्ही
लोकांची मजुरी केल्यापेक्षा आम्हाला दोन पैसे स्वतःच्या.
हा जेव्हा आम्ही चालू केलं ना आता नवीन, म्हणजे मागच्या डिसेंबर नोव्हेंबरमध्ये चालू केलं होतं आम्ही यूट्यूबला, तर ते तिकडे दोन एक महिने व्हिडिओ टाकले, पण ते व्हायरल नव्हते झाले. आणि इकडं मग जेव्हा इंस्टाग्रामला जानेवारीत टाकला सव्वीस जानेवारीला व्हिडिओ, तर ते पहिल्या दुसऱ्या व्हिडिओपासूनच व्हायरल व्हायला लागले. ते लवकरच फेमस झालो आम्ही. तर गेल्या वर्षी मग जेव्हा आम्ही लॉसमध्ये आलतो ना शेतीत, तर आम्ही काय विचार केला होता की मी रातचं काम करीन वॉचमनचं. हिनं पार्ट टाईम करून घेतलं मी हिचं, संध्याकाळी चार ते नऊ आहे ना.
हा.
आणि म्हणजे ही बी दिवसभर चार वाजे लोक फ्री राहायची, मी बी दिवसभर फ्री राहायचो. रातचं मी कामाला जायचो. मग आम्ही दिवसा व्हिडिओ बनायचं मन लावून, ते व्हायरल झाले आणि चांगलंच झालं. मग आमचं लय कामाला बी जाणं होईना आहे का नाही, बाहेरून जाहिराती ते यायच्या.
नाही आता
मग तिनं बी काम सोडलं आणि म्या बी सोडलं. तर आपला विषय असा होता की शिक्षण काय होईल माझं. तर मी काय म्हणते त्याला, पी जी झालेलं आहे समजा तुम्ही माझं.
शिकेले बाई ते शिकेले.
पी जी म्हणजे सोळावी सतरावी आहे ना.
तुम्हाला व्हिडिओ तर समजत असेल ना माझ्या शिक्षण आणि त्यांचं बोलण्याहून. आता माझी बोलण्याची पद्धत.
नाही, शिक्षणाचा आणि बोलण्याचा आणि त्याचा काही संबंध नाही राहत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो शिकला त्याचं शिक्षण कधीच वायाला जात नाही. शिक्षणाचा उद्देश डोक्यात उजाड पडणं हा राहतो, बरोबर आहे.
बरोबर.
आणि मग आपण व्यावसायिक शिक्षण घेतो पुढे चालून, बरोबर आहे. त्याचा उद्देश नोकरी लागणार राहतो. पण तुमचं जे दहावी बारावीपर्यंत जे शिक्षण आहे समजा, ते तुमच्या डोक्यात उजेड पडण्यासाठी राहतं. तर मी शिकलो याचा मला फायदा झाला. मला कळायला लागलं ना की यूट्यूबमधून, सोशल मीडियातून ऑनलाईन पैसे येते. हे का की मी शिकेल सवरेल म्हणून माहीत झालं नाही. तर मला आज बी विचारतं कोणी, ते यूट्यूबचे बी पैसे मिळते काय? ते त्यांचं आज्ञा नाही, नॉलेज नाही, शिक्षण नाही, बरोबर आहे का नाही?
नाही माहीत भरपूर लोकांना.
हे सोशल मीडियात व्हिडिओ काढून पैसे कसे मिळू शकतात?
याच्यावर त्यांचा भरोसा नाही, कारण त्यांचं शिक्षण नाही, नॉलेज नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आज्ञा नाही. कोणी बी शिकलेला माणूस असू द्या, बरोबर आहे, ते काय करन की शिकलेला माणूस काहीतरी चांगलं काम करतं. जे शिकलं नाही ते डायरेक्ट रोजा मजुरी हमाली हेच त्याला करावं लागतं. आम्ही बी केलं आमच्या मजबुरी मजबुरीच्या काळात, पण आम्ही तिथंच राहिलो का? नाही.
आम्ही हातपाय हलवले ना.
हातपाय हलवले ना तर शिक्षण कधीच वायाला जात नाही. आता आम्ही पोरगं शिकवतो ना, चांगल्या शाळेत टाकतो, त्याची फी वगैरे भरतो, तर बाकीचे लोक काय म्हणते, कुठं नोकऱ्या आता नोकऱ्या. अरे त्याला नोकरी नाही लागली त्याला तर तो काहीतरी व्यवसाय करण चांगला, बरोबर आहे का नाही?
नाही व्यवसाय केला तर कुठं तरी दहा वीस हजार रुपये महिन्याने तो बसून काम करन असं तरी आहे ना, की रोज मजुरी करून.
हा आरामात स्मार्ट वर्क करण ना तो शिक्षण असल्यामुळं गद गदा मजुरी नाही करणार ना.
हा, त्याच्यामुळे त्याला
त्याच्यामुळं लेकरायला शिकवा, शिक्षणात गुंतवणूक करा.
माझी तर पहिल्यापासून इच्छा आहे माझ्या लेकरांनी शिकावं,
त्याच्यासाठी तुम्ही काही करून नका ठेवू, पण त्याला शिकून सवरून मोठं करा.
शिकून ठेवा.
असे लय उदाहरण आहे की मायबापांना लोकांची रोजा मजुरी केली, सालाना हे केले ना, आज ते डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, बिझनेसमन आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर. आणि ते मुलं इंजिनियर
तुमचं मायबाप म्हणून कर्तव्य आहे ना.
म्हणजे आई वडिलाची.
मी तुम्हाला नाही सांगू राहिलो, आमच्या आजूबाजूची परिस्थिती सांगू राहिलो की आता कुठं नोकरी राहिल्या आता. अरे बाबा, नोकरी लागणं हा उद्देश नाही, तू त्याला शिकू दे, प्रयत्न तर कर.
बरोबर आहे.
नाही लागली तर ते शिक्षण वायाला नाही जाणार. आणि मग त्याचीच लेकरं आहे ना आज मग तीनशे रुपये रोजानं जाते. ही हकीकत आहे, वस्तुस्थिती आहे. जे आता गावातले माझ्या आजूबाजूचे आहे ना, ते त्यांना माहिती आहे.
ठीक आहे. आता आज आम्ही अं, याला गेलो होतो, सप्त्याला गेलो होतो तिथं
माय माय बापाला माझ्यासाठी काही नाही केलं, पण मला शिकवलं त्यानं. आणि मग मी नोकरीला नव्हतो लागलो तर त्यांना असं वा वाटायचं ना कधी कधी की बाबा मी आम्ही एवढं शिकलो ना, आम्ही याला इतकं शिकवलो ना, नोकरीला लागला नाही. पण काय आहे, मी कधीच कशाचा फॉर्म भरला नाही, मला नोकरी करायची नव्हती. नोकरी करणं हा उद्देश नव्हता माझा, म्हणजे नोकरी करायचीच नव्हती, मी फॉर्मच भरेल नव्हता. आता हे जे करत होतो मी तुम्हाला हे कंपनीत वगैरे हे ते, तर हे मला काही काळासाठी करत होतो. माझ्या डोक्यात असं होतं की मी काही काळाने सोडून देईन.
किंवा अं, हे काम करून आपण आपलं काहीतरी चालू करू.
हा, नोकरीच करायची असती मी आज काही काय नोकरीच केली असती, खाजगी असो हे असो. मी आज बी जे आहे तर बिगर नोकरीचं जे माझं स्वप्न पूर्ण झालं. मी माझ्या गावामध्ये जे आहे तर दहा पाच हजार रुपये कमवतो माझ्या गावात खेड्यात राहून, ते पुरेसे आहे मला. मी आता पण एखाद्या सिटीमध्ये मला पन्नास हजार जरी पगार असला ते पुरत नाही.
प्रत्येक गोष्ट विकत आहे.
दोन हजार एकोणीसला मला वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, सत्तेचाळीस हजार असे पगार यायचे. तिथं परवडत नाही. खर्चाच्या मायनानं सिटीत तुम्ही राहणार आहे, बरोबर आहे का नाही? गावाकडं बऱ्याच गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये राहत्या, इथं भाडं द्यायची गरज नाही, कशाचीच गरज नाही, लाईट बिल भरायची गरज नाही, भाजीपाला वावरातच राहतो, दाणे आता वावरातच निघते, बऱ्याच गोष्टी तिथं बाहेर पडले की तुम्हाला पैसे खर्च करावे लागते.
बरोबर आहे.
आज आपण रेकॉर्ड बॅक व्हिडिओ बनवला एकोणीस मिनिटाचा.
हा,
हा, असं कोण आहे बरं त्यांनी शव असं कोण आहे की ज्यांनी हा व्हिडिओ
शेवटपर्यंत बघितलं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
हा पहिल्या मिनिटापासून एकोणीस मिनिटाचा पाहिला
पण बघा सोनूचे पप्पा शिक्षण माझ्यापेक्षा जास्त आहे, मला त्याचा काही आंध मी काही आंधश्रद्धा ठेवत नाही सोनूचे पप्पा. पण मला असं वाटत मग असं मी कमी शिकेले तर लोक म्हणून काय सोनूची मम्मी कमी शिकेले, म्हणून मला असं वाटत होतं तुम्ही कमी शिक्षण सांगा, पण सोनूचे पप्पा जास्त शिकेले माझ्यापेक्षा, चांगली गोष्ट आहे.
तर व्हिडिओला
ते शिकेले म्हणून आम्ही व्हिडिओ काढू शकलो.
हा नाही तर असे व्हिडिओ काढून कुठे पैसे येते का?
मेन म्हणजे आता मला व्हिडिओ काढता येते पण बाकीचं येतं का मला? नाही येत.
हम्म. आणखी बी आता ऑनलाईनचं मला बरंच माहीत झालं की काय काय केल्यानं पैसे येऊ शकते.
हा,
पण आम्ही जे काम करतो याच्यात आम्हाला आनंद बी मिळतो, समाधानी आहे.
आनंद आहे, सुखी आहे, समाधानी आहे, लेकरू शिकवतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, बस
मग हा खाऊन पिऊन ओके.
ओके.
आता तीनशे रुपये कमवायचे म्हणल्यानंतर किती मरमर पड करणं पडते की लोकायला. हा, तर आम्ही बी तितकेच कमवतो, पण आम्ही हाताचा मळ पायाला ना पायाचा मळ हाताला, काय म्हणते ते एकदम हातमळे ना पायमळे तसे कमवतोय आम्ही.
हातमळे आणि पायमळे.
आणि असं आहे मंडळी, आपलं कीर्तन रातभर चालूच राहील.
धन्यवाद.
तर असं कोण आहे बरं ज्यांना पहिल्या मिनिटापासून स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, त्यांनी नक्की कमेंट करा.
त्यांनी नक्की कमेंट करा.
तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.